सुंदर असं गोजीर बाळ आहे आणि त्या ठिकाणी तिला एवढा आनंद झाला महाराज त्या ठिकाणी. आणि ती गवळण महाराज काय करू लागले ऐका. गवळण म्हणती, गवळण म्हणती, गवळण म्हणती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला, पुत्र झाला यशोदेला, एक धावे एकी पुढे, ताती वाती सुद्धा तुझे गलबल झाले, दाशी धनी हेच धारे, गवळण म्हणते, गवळण म्हणते, गवळण म्हणते गवळणीला, पुत्र झाला यशोदेला, पुत्र झाला यशोदेला. अतिशय सुंदर महाराज त्या ठिकाणी एक गवळण दुसऱ्या गवळणीला जशी सांगते महाराज, एक एक गवळण दुसऱ्या गवळणीला जशी सांगत होती, वार्ता अशी एका क्षणामध्ये पसरली महाराज त्या ठिकाणी. आता बायाचा स्वभाव माहिती तुम्हाला महाराज त्या ठिकाणी, तुला सांगते दुसऱ्याला सांगू नको. त्या ठिकाणी आनंद झाला आणि आनंदोत्सव साजरा झाला त्या ठिकाणी. आज तो आनंद आनंद, आज तो आनंद, पूर्ण ब्रह्म सकल घट व्यापक, पूर्ण ब्रह्म सकल घट व्यापक, जो आयो आनंद, आज तो आनंद पार्क मध्ये, आज तो आनंद. कोणाला कोणाला आनंद झाला आहे का? गरग पराशर और मुनी नारद, हा गरग पराशर और मुनी नारद, पढ़त वेद श्रुति छंद, हरि जीवन गोकुल प्रगटे, मिटे सकल दुःख द्वंद्व, आज तो आनंद, आनंद आज तो आनंद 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 असा आला. रोज सकाळ, दुपार आणि संध्याकाळ त्या ठिकाणी त्या गोकुळातल्या ज्या गवळणी होते महाराज, वेगळा शृंगार, वेगळा मेकअप, सकाळी वेगळी साडी, दुपारी वेगळी साडी, संध्याकाळी वेगळी साडी, असा आनंद महाराज त्या ठिकाणी रोज अशी लांबच्या लांब रांग लागत होती. एक दिवसा प्रसंग असा आहे, ऐका. मोठीची मोठी लाईन होती कृष्ण परमात्म्याला पाहण्यासाठी. आणि पूर्वीच्या काळामध्ये मुलगा पाहण्यासाठी गेल्याच्या नंतर काहीतरी हातामध्ये घेऊन जावं लागतं. आणि त्या ठिकाणी एक गवळण गेली होती महाराज, सोन्याचं मूठ भरून घेतली होतं. ऐका, एवढं मूठ भरून सोनं घेतलं होतं आणि कृष्ण परमात्म्याला पाहण्यासाठी गेली होती. आणि कृष्ण परमात्म्याला जसं पाहिलं, मागे आली. शेवटच्या गवळणीने विचारलं, चेहऱ्यावरचा आनंद बघितला आणि विचारलं, का ग, तो कृष्ण परमात्मा पाहिला का? हो. कसा होता? अतिशय सुंदर होता. तो जो होता तो सावळ्या रंगाचा होता. सावळा देखियला आनंदाचा, सावळा देखियला आनंदाचा, सावळा देखियला आनंदाचा, सावळा देखियला आनंदाचा, तेने आनंदाचा पुराला, तेने आनंदाचा पुराला, सावळा देखिला आनंदाचा, सावळा देखिला आनंदाचा. कृष्ण परमात्मा पाहिल्याच्या नंतर तिला असा आनंद झाला होता. का दुसरी गवळण होती आहे का, त्या लाईन मध्ये दुसरी गवळण होती, मूठभर चांदी घेऊन गेली होती कृष्ण परमात्म्याला पाहण्यासाठी. देवाला पाहिलं आणि पाहिल्याच्या नंतर शेवटच्या गवळणीने विचारलं, कसा होता कृष्ण परमात्मा? हा, तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद सांगतोय. तिने सांगितलं तो देव कसा होता, काय सांगू. राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशिकळा लोपलिया राजस सुकुमार मदनाचा पुतळा. तिसरी गवळण होती महाराज. तिसऱ्या गवळणीला विचारला तो देव कसा होता, ते बाळ कसं होतं. पंढरपुरीचा निळा लावण्याचा पुतळा, विठो देखियला डोळा बाई ओ. अतिशय सुंदर असा आनंद साजरा होत होता. परंतु त्या गावामध्ये ऐका, गल्लीमध्ये एक माडी होती आणि त्या माडीवर एक 95 वर्षाची गवळण राहत होती. आणि हा आनंद सकाळ, दुपार आणि संध्याकाळ गवळणीकडे बघत होती. वेगळीच साडी, वेगळीच मेकअप, हा 3 टाइम जात होता. ती म्हणली या नेमक्या जात्यात तरी कुठं. त्या गवळणीने विचार केला आणि विचार केल्याच्या नंतर म्हणले आज यांना विचारायचंच. महाराज 95 वर्षाच्या गवळणीने विचार केला की यांना भेटायचं. ती गवळण काठी टेकीत काठी टेकीत काठी टेकीत खाली आली आणि त्या गवळणींना विचारू लागली, कुठे जातात ग रोज सकाळ दुपार संध्याकाळ मी बघते, वेगळी साडी वेगळा शृंगार. त्यावेळेस सांगितलं तुला माहित नाही का, गावच्या राजानं मुलगा झालाय, गावच्या पाटलाला मुलगा झालाय. तिने विचारलं काय नाव ठेवलं? कृष्ण, विष्णू, हरी, मुकुंद असे वेगवेगळे नावं सांगितले. तिला सुद्धा आनंद झाला. कधीच आयुष्यामध्ये महाराज त्या गवळणीला त्याच्या नवऱ्याने कुठंच पाठवलं नव्हतं. भजनाला गेली नव्हती, दर्शनाला गेली नव्हती, कीर्तनाला गेली नव्हती, सप्त्याला तर गेलीच नव्हती गावात कधीच, वारी तर द्या सोडून पंढरीची. अशी ही गवळण होती महाराज त्या ठिकाणी. आणि म्हणले आज मला देवाला पाहायचेच. काठी टेकीत काठी टेकीत काठी टेकीत वरती आली आणि वरती आल्याच्या नंतर महाराज जुन्या काळातला संदूक काढला. संदूक मराठवाड्यातले सगळ्यांना माहिती, जुन्या काळातला संदूक काढला आणि त्या संदकामध्ये महाराज जुन्या काळच्या लग्नातली एक पैठण ठेवलेली होती. पैठणी काढली, मेकअपचा बॉक्स काढला. पैठणी कशी होती ऐका. शालो पैठणीचा नेसले ग शालो पैठणचा. सुंदर पैठणी काढली ऐका. आता नेसणार त्या पैठणीवर सुंदर मोर पिसारा होता, कारखान्याचं चित्र होतं. परंतु 95 वर्षाचं वय झालं होतं महाराज. मेकअप करता करता साडी नेसता नेसता महाराज ते जे मोराचा पिसारा वरती होता, डोळ्याने धोका दिला, तो खाली गेला. कारखान्याचा भोंगा वरती होता, खाली आला. साडी नेसली, आता मेकअप चालू केला.
मेकअप चालू केल्याच्या नंतर महाराज त्या ठिकाणी काजळ लावायचं होतं डोळ्याला, लाली लावायची होती ओठाला. ऐका, होठों पे काजल नयनों में लाली, होठों पे काजल नयनों में लाली, लगाते चली गवळण दीवानी बनी, दीवानी बनी गवळण दीवानी बनी. ती गवळण महाराज दिवाणी वेडी कृष्ण परमात्माला पाहण्यासाठी वेडी झाली होती. काजळ जे लावायचं होतं डोळ्याला महाराज, सगळा मेकअप उलटा झाला. आणि उलटा झाल्याच्या नंतर महाराज त्या ठिकाणी काठी टेकीत खाली आली. खाली आल्याच्या नंतर त्या ठिकाणी आता नंद बाबाच्या वाड्याकडे जाणार एवढ्यात तिचा 98 वर्षाचा म्हातारा तिकडून आला. आणि त्याने जशी पाहिली महाराज त्या ठिकाणी जवळ येऊन पाहिली आणि जसे पाहिली तसे महाराज त्याला लग्नातलीच बायको आठवली आणि गझल चालू केली. मृगनयना रसिक मोहिनी गझल चालू केली महाराज, एवढा आनंद झाला आणि थांबला. म्हणला, एवढा मेकअप, ही साडी लग्नातली, एवढं सजून धजून कुठं चालली? महाराज त्या गवळणीला राहवलं नाही, जोरात बोलली, गपची बस थेड्या, आजपर्यंत मी कधी भजनाला गेले नाही, कीर्तनाला गेले नाही, आज मी ऐकणार नाही. त्याने सांगितलं, ठीक आहे जा, परंतु तुझा मेकअप बघ, साडी बघ, नीट बघ, सगळं उलट झालंय. तिने सांगितलं, गोड उत्तर दिलं, ऐका, हा मेकअप नीट करण्यामध्ये, साडी नीट करण्यामध्ये माझा जर प्राण या देहात जर निघून गेला तर काय उपयोग नाही, कृष्ण परमात्माला पाहता येणार नाही, म्हणून तो मेकअप बघणार नाही, ती साडी बघणार नाही, अगोदर देवाचं दर्शन घेणार आहे. असे त्या ठिकाणी आनंद साजरा केला आहे का गवळणी. दिवानी बनी मैं दिवानी बनी, दिवानी बनी मैं दिवानी बनी.